मी जे सांगतोय ना त्याच्यात काही खोट असेल तर कुणी पण मला भेटायचं. माईक मी आकडे सगळे का- व्यवस्थित माहिती घेऊन बोलतोय. आता पूर्वीसारखं लेबर पहाटे उठून काम करायला तयार नाही. ते म्हणतात किती वर्ष आम्ही काम करायचं, आमच्या पणजोबांनी केलं, आजोबांनी केलं, आमच्या बापांनी केलं, आम्ही आमच्या पोरांनी काय करायचं?
तुम्ही एकशे पन्नास टनापर्यंत, एकशे साठ टनापर्यंत, एकशे सत्तर टनापर्यंत ए आयच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्याच्या मदतीने जाऊ शकतो. देशामध्ये कौतुक व्हायला माळेगावचा छत्तीसशे छत्तीस रुपये भाव कोणाला विश्वास बसत नव्हता. आणि इथून पुढच्या काळामध्ये आज रोजी महाराष्ट्रामध्ये ह्या चालू हंगामात तेहतीसशे बत्तीस रुपये ॲडव्हान्स देणारा कारखाना महाराष्ट्रामध्ये मला तुम्ही दाखवा, नाही त्यांना सांगा दाखवायला.
कारखान्याच्या अडचणी सोडवायच्या असतील तर अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की इथून पुढच्या काळात जे काय घडल ते देशाच्या पातळीवर हा माळेगाव कारखाना एक नंबरला नेण्याची माझी इच्छा आहे. त्यांनी ज्यावेळेस शब्द दिला त्यावेळेस अत्यंत सभासदांना आनंद झाला.
महाराष्ट्रातली ही सहकारी साखर कारखानदारी कशी टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, पुढच्या पिढीच्या करता आपल्याला मजबूतीनं उभी केली पाहिजे. जबाबदारी स्वीकारल्यानंतर मी मागं हटत नाही. हे महाराष्ट्राने बघितलंय, जिल्ह्यांनी बघितलंय, तालुक्यांनी बघितलंय, तुम्ही बघितलंय.
नीलकंठेश्वर पॅनलला विजयी करा.